अंबरनाथमध्ये भारतीय जनता पक्ष आणि RPI युतीतर्फे अंबरनाथ नगराध्यक्षपदाच्या उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट तेजश्री करंजुले पाटील यांनी अनेक नागरिकांसोबत पॅनल क्रमांक 11मधील ऑर्डनन्स कंपनी परिसरातील बुद्धविहाराला भेट दिली. यावेळी त्यांनी गौतम बुद्धांच्या मूर्तीला वंदन करून समाजातील शांतता, बंधुता आणि विकासाच्या संकल्पनांना पुन्हा एकदा अधोरेखित केलं. स्थानिक नागरिकांनी तेजश्रीताईंचे मनापासून स्वागत करत अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. भेटीदरम्यान त्या म्हणाल्या, चला भारतीय जनता पार्टीसोबत एकत्र येऊया, विकास घडवूया आणि आपले मत भाजपाला देऊया. अंबरनाथमध्ये निवडणुकीची तापती हवा आणि विविध प्रभागात जनसंपर्क मोहिमा जोमात सुरू आहे. या प्रसंगी तेथील उमेदवार maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.